Good morning idealistic academy. मी शीतल मराठी IDEALISTIC ACADEMYकडून तुमच्या सर्वांचं स्वागत करते. एक छोटीशी छान गोष्ट घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. ज्यांना कोणाला असं वाटत असेल की माझ्यासोबत असं नेमकं काय होत आहे, खूप वेळेस कधी कधी कोणाला प्रश्न पडतो माझ्यासोबत खूप काही वाईट होत आहे का. कधी कधी काही काही लोकांना असं पण असते की त्यांच्यासोबत खूप जास्त चांगलं झालं तरीही त्यांना टेन्शन येत असते. म्हणजे असं असतं ना, काही काही लोकांना त्यांच्या लाईफमध्ये वाईट घडायची इतकी जास्त सवय होऊन गेलेली असते की चांगलं घडायला लागल्यावर त्यांना टेन्शन यायला लागते की बापरे, माझ्यासोबत आता काही वाईट तर होणार नाही आहे, माझ्यासोबत हे नेमकं असं काय चालू आहे. अशा गोष्टींचे जे टेन्शन्स असतात ते त्यांना येत राहतात. थोडक्यात कधी कधी व्यक्ती फक्त निगेटिव्ह ज्या गोष्टी असतात ना त्या गोष्टींच्या जास्त आहारी जात असतो असं आपण म्हणू शकतो. ती व्यक्ती त्या आहारी जात आहे की नाही हे नाही माहिती, पण हा ही एक गोष्ट नक्की खरी आहे, काही काही लोकांसोबत काही काही घटना इतक्या काही वाईट घडलेल्या असतात की त्यांच्यासोबत काही चांगलं सुरुवात झाली होण्यासाठी तरीही त्यांना टेन्शन येत असतं की माझ्यासोबत हे असं काय होत आहे. त्यावर मी आज तुम्हाला एक छानशी स्टोरी सांगायला आलेली आहे. Hello Nitin Sanap sir, good morning sir. Okay, so आजची स्टोरी अशी आहे बघा. एक वेळ राजा अकबर आणि बिरबल हे दोघं सभेमध्ये बसलेले असतात. सभेत बसत असताना भरपूर सारे प्रश्न जे असतात ते प्रश्न त्यांना विचारायला प्रजा आलेली असते. जनतेमध्ये कुणाला दुःख आहे, कुणाला सुख आहे, अशा दोघा गोष्टी ज्या असतात ते त्या राजाकडे सांगत असतात. आणि त्या राज राजा नेहमीप्रमाणे बिरबलाला त्याच्यावरचे काही सोल्युशन्स असतात ते सोल्युशन विचारून सांगत असतो. असं असतं, एक वेळेस एक माणूस येतो आणि तो माणूस प्रचंड रडत असतो. खूप जास्त पाऊस पडला आहे, खूप जास्त नुकसान झालेलं आहे, माझी शेती पूर्ण खचली गेली आहे, आता मी ह्याच्यात पीकच तयार नाही करू शकणार, समथिंग समथिंग ह्या गोष्टी सांगत असताना असं होते की अकबर बिरबलाला विचारतो की बिरबला, मी ह्यावर काय उत्तर देऊ? बिरबल शांततेत उत्तर देतो, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. अकबर विचार करतो, हा वेडावला आहे का? ऑफकोर्स अकबराला असंच वाटतंय. बिरबल म्हणतो, विश्वास ठेवा माझ्यावर, तुम्ही फक्त हे उत्तर द्या. जेव्हा अकबर बिरबलाचं ऐकून उत्तर देतो तेव्हा प्रजा विचार करते असं काय बोलते, then it's okay. Akbar म्हणतोय ठीक आहे, आजपर्यंत बिरबलाने मला कधीच धोका नाही दिलेला आहे. सो अकबर त्या गोष्टीवर शांत बसतो. नंतरून असंच होतं, भाजीत खूप जास्त मीठ पडतं. भाजीत खूप जास्त मीठ पडल्यावर अकबर बिरबलाला म्हणतो, शीट, हे भाजी किती खराब झालेली आहे, ह्याच्यात मीठ खूप जास्त आहे. बिरबल शांततेत उत्तर देतो, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. अकबराला ॲक्च्युली वाटत असतं की बिरबल वेडावला आहे.
यावर शांततेत अकबर तरीही म्हणतो, ठीक आहे, सोडून द्या, जे आहे ते आपण बघून घेऊ. नंतरून अकबर त्याच्या तलवारीला धार लावत असतो. तलवारीला धार लावत असताना अचानक तलवार सटकते हातातून आणि अकबराचा अंगठा जो आहे हाताचा तो तुटला जातो. तो अंगठा तुटून खाली पडतो. जेव्हा तो अंगठा तुटून खाली पडतो, अकबराला इतकं वाईट वाटते, बाप रे, माझ्या हाताचा एक बोट तुटून पडलाय. आणि तिकडनं बिरबल येतो आणि अकबर म्हणतो, अरे बघ, माझ्या हाताचा अंगठा तुटून पडलाय. बिरबल म्हणतो, ठीक आहे महाराज, जे होते ते चांगल्यासाठी होते. अकबराचं डोकं सटकतं. अकबर म्हणतो, हा वेडावलाच आहे आणि हा वाटेल ते बडबड करतोय. आणि अकबर त्याला उचलून जेलमध्ये टाकून देतो. जेलमध्ये टाकल्यावर अकबर म्हणतो, बोल आता काय बोलणार आहे. बिरबल म्हणतो, महाराज, जे होतं ते चांगल्यासाठी होतं, तुम्ही मला जेलमध्ये टाकलं, ह्या मागे पण काहीतरी चांगलंच कारण असेल. अकबराला कळून जातं बिरबल वेडावलाय म्हणून. अकबराला तसंच वाटत असतं. स्वतःचं बोट तुटलेल्या दुःखामध्ये दोन तीन दिवस गेल्यावर अकबर बाहेर निघतो त्या दुःखातून आणि विचार करतो, मी आज शिकार करायला जातो. जंगलात नेहमी अकबर बिरबलासोबत शिकार करायला जात असतो, पण बिरबलाचा आणि अकबराचा वाद झाल्यामुळे बिरबल जेलमध्ये आहे, तर अकबर एकटा शिकार करायला जातो. शिकारीला गेल्यावर तिथे जे शिकारी लोक असतात ते लोक अकबराला पकडतात, कारण की तिथल्या जंगलामधल्या शिकारी लोकांची ही प्रथा असते की त्यांची जी देवी असते त्या देवीला त्यांना एक बळी द्यायचा असतो आणि तो बळी देण्यासाठी बिरबल अकबर जो आहे तर अकबराला ते शिकारी लोक पकडतात. अकबराला खरोखर असं वाटतं की आता मी माझा जीव गमावणार आहे आणि आता हे लोक मला इथे बळी चढवणार आहे. तितक्यात त्यातल्या एका शिकाऱ्याचं लक्ष जातं की अकबराचा एक अंगठा तुटून पडलेला आहे आणि तो शिकारी सगळ्यांना थांबवतो, अरे थांबा, आपण आपल्या देवाला बळी देत आहोत आणि बळी देताना त्या व्यक्तीचा बोट तुटलेला आहे, तर मी अपूर्ण शरीराचा बळी माझ्या देवाला देणार नाही. आणि सर्व लोक ह्या गोष्टीला सहमत होतात की हो, ही व्यक्ती अपूर्ण आहे, कारण की हिला एक बोट नाही आहे, तर आम्ही हिला शिकार आम्ही यांना बळी देऊ शकत नाही आणि ते राजाला सोडून देतात. राजाला ॲक्च्युली तेव्हा कळते की जे होतं ते चांगल्यासाठी होतं, कारण की जर माझा बोट तुटला नसता तर मी आज माझा जीव गमावला असता. इथे जर बोट तुटलेला नसता तर माझे जीव इथे गेला असता, मी बळी चढवला गेला असता. आणि अकबर स्वतःचा जीव वाचलाय म्हणून खूप आनंदाने पहिले त्याच्या घरी येतो आणि महलामध्ये आल्यावर तो सर्वात पहिले बिरबलाला जेलमधून काढतो आणि बिरबलाची माफी मागतो. बिरबला, मला माफ कर, तू तुझ्या जागी बरोबर होतास, कारण तू तू जर का मा मला जेव्हा बोलला की माझा बोट तुटला, जे होतं ते चांगल्यासाठी होतं, जर आज माझा बोट नसता तुटला तर मी माझे प्राण गमावले असते आणि प्राण गमावल्यापेक्षा एक बोट गमावणं हे कधीही चांगलं आहे. तेव्हा बिरबल शांततेत उत्तर देतो, की महाराज, जे होतं ते चांगलं होते, माझ्याकडे माफी नका मागू. तेव्हा अकबर आणखीन गोंधळतो आणि म्हणतो, असं का? बिरबल म्हणे, तुम्ही मला जर शिकारीला घेऊन गेले असते तर तुमचा बोट तुटलेला होता, तर त्या लोकांनी मला तिथे बळी चढवलं असतं, म्हणून बरं झालं की तुम्ही मला जेलमध्ये टाकलं, म्हणून जे होतं ते चांगल्यासाठी होते. आणि फायनली अकबराला कळून जातं की आयुष्यात जेही होतं ते चांगल्यासाठी होते. बघा, कधी कधी आपण आयुष्याची काही सुरुवात करत असताना आपल्याला असं वाटतं माझ्यासोबत सगळं वाईट होतंय. ऑफकोर्स मी पण जेव्हा ही सुरुवात केली आहे, मला लाईक्स येत नव्हते, मला कमेंट्स येत नव्हते, व्हिडिओज जास्त कोणी सीन करत नव्हतं, पण मी ते सोडले नाही. म्हणून माझ्यासोबत वाईट होते किंवा काय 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 मी हा विचार नाही केला आहे. आयुष्यामध्ये कुठलीही सुरुवात करत असताना कधीच पूर्णपणे यश येत नाही. आपण जर आपल्या जगातले काही प्रसिद्ध लोक बघितले ज्यांनी त्यांच्या व्यवसायामध्ये खूप एक नंबरचे टॉपचे नावं आहेत, त्यांची हिस्ट्री बघा तर त्यांची हिस्ट्री अशी नाहीच आहे की डायरेक्टच त्यांना सक्सेस भेटला आहे. आयुष्यात ह्या गोष्टींवर लक्ष ठेवा. जेव्हा सभेमध्ये बसलेला असताना अकबराला ज्या शेतकऱ्याने सांगितलं होतं की माझी जमीन खचली गेली आहे, खूप पावसाने पूर्ण नुकसान झालेलं आहे, त्याच्यावर बिरबलाने उत्तर दिलं होतं जे होतं ते चांगल्यासाठी होतं. नंतर त्या शेतकऱ्याने त्याचा जो टाईम आहे, जो वेळ आहे तो शेतीमध्ये न लावता उद्योगधंद्यांमध्ये लावला आणि तो नंतर खूप मोठा बनला होता. ही रियालिटी होती की आयुष्यात जेही होतं ते चांगल्यासाठी होते. कधी कधी आपल्या आयुष्यामधनं कोणी जर गेलं तर आपल्याला त्या गोष्टीवरून खूप वाईट वाटते की माझ्या लाईफमधनं ही व्यक्ती चालली गेली आहे. पण कुठंतरी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की आयुष्यात जेही होतं ते चांगल्यासाठी होते. आपण हा जर विचार केला तर I think आपल्यामधली जी पॉझिटिव्हिटी आहे ती खूप जास्त वाढते आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला खूप सोपं जाते. म्हणजे मी सिरियसली सांगेल, जसं अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, त्यासोबत तुम्ही नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवा की यश प्राप्त करण्यासाठी सुद्धा तुम्हाला जे होतं ते चांगल्यासाठी होतं, ह्या गोष्टीवर, ह्या वाक्यावर विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टी प्लॅनिंग करून होत नसतात आणि ट्रस्ट मी, प्लॅन केलेल्या गोष्टी कधीच पूर्ण होत नसतात. ही रियालिटी एक्सेप्ट करा. सो माझा आजचा तुमच्यासाठी गुड मॉर्निंग थॉट मी हाच घेऊन आलेली आहे. आयुष्यात जेही होतं ते चांगल्यासाठी होते, ह्या गोष्टीवर विचार करा, विश्वास ठेवा आणि आयुष्यात तुमच्यासोबत ज्याही वाईट गोष्टी होत आहे त्या गोष्टींवर पण, वाईट म्हणजे प्रत्येकच वाईट नाही, बट ॲक्च्युली सांगते, ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला अपयश येत येत आहे त्या गोष्टीवर सुद्धा सेलिब्रेट करा, कारण की तुम्हाला आयुष्य पुन्हा संधी देते दुसरं काहीतरी नवीन करण्याची. म्हणून माझ्या मते तरी आजचा तुमच्यासाठी सर्वात बेस्ट थॉट हाच हाच आहे की जेही होतं ते चांगल्यासाठी होतं. ओके, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला स्टोरी कशी वाटली. Okay, bye.